नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक व गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांचा मुलगा वनराज आंदेकर याची गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. त्याच्या हत्येनंतर पोलीस तपासात या प्रकरणात अनेक धक्कादायक गोष्टी पुढे येत आहेत. पाहुयात. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि गुंड सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याचा मुलगा वनराज आंदेकर याच्यावर गोळीबार आणि कोयत्याने वार करण्यात आले. त्यानंतर त्याला तातडीनं पुण्यातील के ई एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. वनराज याच्या हत्येचा आरोप त्याची बहीण संजीवनी जयंत कोमकर, मेवणे जयंत लक्ष्मण कोमकर व गणेश लक्ष्मण कोमकर, प्रकाश लक्ष्मण कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना नुकतंच न्यायालयात हजर करण्यात आलं, तर न्यायालयाने बावीस सप्टेंबरपर्यंत त्यांची पोलीस कोठडी वाढवली आहे. या प्रकरणी पोलिसांनी न्यायालयात माहिती दिली की वनराज आंदेकरचा खून करण्यासाठी आरोपींनी परराज्यातून शस्त्र आणली होती. त्यापैकी चार पिस्टल, दहा काडतुसं, सहा दुचाकी व एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयापुढे दिली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.